नमस्कार, Shivshahi Paithani छत्रपती संभाजीनगर शाखेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे प्युअर पैठणी, येवल्यात बनलेली, धुपछाव रंगामध्ये आणि सेल्फ कलरच्या पालसा रंगाच्या बॉर्डरमध्ये आणि अतिशय सुंदर सॉफ्ट पैठणी डबल कलरमध्ये. आणि हा धुपछाव रंग इतका सुंदर, डबल टोन कलर म्हणतो त्याला. पारंपरिक बुट्ट्या, हातमागावर विणलेली ही अस्सल येवला पैठणी तुम्हाला बघायला मिळेल आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये गुलमंडी चौकात असलेल्या Shivshahi Paithani शाखेमध्ये. तर एकदा नक्की व्हिजिट करा आणि सुंदर येवल्यातल्या पैठणी इथे संभाजीनगरमध्ये खरेदी करा. धन्यवाद.